मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, कधी कधी सरकारची ही परिस्थिती जेव्हा बघतो किंवा तुम्ही सर्व बघता तेव्हा खरंच असं वाटतं या सरकारामध्ये इतके निर्बुद्ध लोक बसलेले आहेत का, आणि इतके निर्बुद्ध लोक देशाचा राज्याचा गाडा कसा काय चालवत आहेत आणि तो कसा चालतोय आहे हे समजत नाही. एक उदाहरण माझ्या लहानपणाच्या म्हणजे जवळपास पन्नास वर्ष अगोदरचं उदाहरण देतो की ज्या उदाहरणामध्ये मी अक्षरशः चटके खाल्लेले आहेत, चटके. आता उदाहरण कसं सांगावं लागेल मंडळी, त्यावेळेस काय होतं, पन्नास वर्ष अगोदरची गोष्ट की आमच्या गावाच्या बाजूनी एक रोड जात होता हायवेसारखा, आणि तो रोड गेल्यानंतर त्या रस्त्या त्या रोडच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या नद्या होत्या, नाले होते. मग या नद्या नाल्यांवर पूल बांधणं गरजेचं होतं, त्याशिवाय तो रस्ता होणार नव्हता. काही बारमाही वाहणाऱ्या नद्या होत्या, तर त्यामुळे मग त्या ठिकाणी मोठमोठी पुलं तयार झाली, पुलाचे खोदकामं चालले आणि मोठे मोठे खड्डे खोदून, तेव्हा जे सी बी फोकलँड वगैरे काही नव्हतं, मजूरच काम करायचे. मोठ्या मोठ्या विहिरीच्या विहिरी म्हणजे तेवढे खो खो गड्डे करायचे, त्यात ते पिलर उभं राहायचे आणि त्यावर पूल व्हायचे. तर हे एवढे खड्डे जे खड्डे जेव्हा होत असते होते तेव्हा आम्ही गावातले काही टवाळखोर पोट्टे सारखे वारखे जाऊ तिथं आणि पाहायचं तिथं की एवढा मोठा खोल गड्डा हा खोदला, म्हणजे जवळपास पाणी लागेपर्यंत की तेवढ्यात पाणी लागत होतं. तेव्हा पन्नास वर्षाअगोदर पाणी खूप जवळ होतं, तर इतक्यापर्यंत किंवा ते मालं म्हणतात त्याला, त्या माल्यापर्यंत ते त्याच्यावर म्हणजे प्लिंथ तयार करावं लागते वगैरे, तर तिथपर्यंत ते खोल गड्डे मग आम्ही ते पाहत होतो, तिथं जात होतो, या पुलावरून दुसऱ्या पुलावर, दुसऱ्या पुलावरून तिसऱ्या पुलावर, आणि घरी मग शाळेला दांड्या मारत होतो आणि घरी उशिरा बेशिरा येत होतो. तेव्हा आईलाही वाटायचं की हा कुठे गेला आणि वडिलांनाही वाटायचं हा अजून का आला नाही. तर अशा वेळेस जेव्हा केव्हा आम्ही येत होतो दप्तर घेऊन घरी, शाळा पाच वाजता सुटायची पण आम्ही सात वाजता सहा वाजता घरी पोचायचो, तेव्हा अक्षरशः रट्टे खाल्ल्याशिवाय आम्हाला पर्याय नव्हता. हे माहीत होतं आम्हाला की आता आपण लेट गेल्या म्हणजे आपल्याला रट्टे बसतातच, कारण आईवडिलांना स्वभाव पहिल्यापासून माहीत होता की हे जास्त यांना सहन होत नाही. मग एक वेळा असंच रागारागात म्हणजे अशाच परिस्थितीत घरी जाताना रागारागात वडील पहिल्या दिवशी लेट, दुसऱ्या दिवशी लेट, उशिरा आलो आणि आता याला काहीतरी चांगला चमत्कार दाखवला पाहिजे म्हणून माझ्या वडिलांनी त्या दिवशी मला चांगला चमत्कार दाखवला.
आम्ही आलो, तो त्याच्या घरी, मी माझ्या घरी, याच्या घरी आलो आणि गेल्याबरोबर वडील बसेल होते खाटेवर. का रे, का उशीर झाला? बाबा ते असं झालं तसं झालं तसं झालं तसं झालं. आणि बाजूलाच चूल होती. चुलीवर आई त्या दरम्यान तिचे काही काय उपक्रम करत होती. तर त्यावेळेस माझ्या वडिलांनी अक्षरशः चुलीतलं जळकं लाकूड घेतलं आणि माझा हात धरून मला चरका दिला मांडीला माझ्या. हाफ पॅन्टवर होतो आम्ही तेव्हा, आजही तो डाग आहे. आणि ते एवढं मग जळल्यासारखं झालं. मग आईलाही असं वाटत होतं की खरंच आहे, बरोबर केलं, तू लेट होते, तो अमुक होता. म्हणजे आई माझ्या बाजूने आणि वडीलही माझ्या बाजूने नव्हते. मग नंतर आजूबाजूचे लोक अरे अरे कसं काय मारलं, कशाला मारलं, असं मारलं, तसं मारलं. तर आमचे आई वडील तेव्हा सांगत होते की हे जे मोठे मोठे खड्डे केलेले आहेत, पूल तयार करणं आहेत, याच्यामध्ये लहानसं एखादं लेकरू पकडून त्याचा बळी दिला जाते आणि त्याचा बळी दिल्यावर नंतर ते पुलाचं काम होते की, कारण त्या बळी दिल्यानंतर ते पुलाचं काम कमीत कमी शंभर दोनशे वर्ष मग त्याला वांदा येत नाही, ते चांगलं राहते. अशी त्यावेळेसची काय परिस्थिती होती किंवा ते आम्हाला सांगितलं जायचं. आणि मध्यंतरी त्या दरम्यान कुठंतरी अशीच काही लहान मुलं कोणीतरी नेल्याची वगैरे अशा बातम्यासुद्धा त्यावेळेस ऐकायला मिळायच्या, चर्चा व्हायची की अमुक गावातला अमका मूल दिसला नाही, तमुक गावातला अमका मूल दिसला नाही. त्यामुळे त्यावेळेस हेच वाटायचं की नक्की या पुलामध्ये जीव दिल्या जा, एखादा जीव द्यावा लागते, बळी द्यावा लागते आणि त्यानंतर त्या पुलाची कामं होतात आणि मग ते भरपूर टिकतात, अशी भीती त्यावेळेस होती. आणि ते त्यानंतर मग कधी कोण्या पुलाचं काम पाहायला जाण्याचं धाडस आजपर्यंतच्या जीवनामध्ये आलं नाही. आता फक्त काही ठिकाणी वाहून गेलेले पूल आणि त्याचा मलिदा पाहण्यासाठी म्हणून आणि शूटिंग घेण्यासाठी म्हणून पत्रकार म्हणून जाण्याचा योग येते. मंडळी, मी हे गोष्ट किंवा ही कथा सांगण्यामागचा किंवा सत्य परिस्थिती माझ्या जीवनातली सांगण्याचा मागचा उद्देश हा आहे. तुम्ही चार पाच दिवसापासून पाहत असाल टी व्हीवर, दूरदर्शनवर किंवा बातम्यामधून की पुण्याजवळ भुशी डॅम जे आहे, जे अत्यंत र-, म्हणजे नयनरम्य ठिकाण आहे. आम्हाला एक वेळा लोणावळ्याला गेलो तेव्हा त्या ठिकाणी आंघोळ करण्याचा योग आला होता, पण आमच्या वेळेस एवढं धबधबता नव्हता. आम्ही त्या म्हणजे पावसाळाच नव्हता त्यावेळेस, म्हणजे अगदी पावसाळ्याच्या शेव-, शेवटी शेवटी आम्ही गेलो होतो आणि झुळझुळ वाहणाऱ्या त्या ओढ्यामध्ये आम्ही आंघोळ केली. आमच्या पाच सहा लोकांनी, आम्ही सपत्नी होतो. तर आता त्या भुशी डॅम सध्या फोर्समध्ये आहे, खूप मोठं धरण आहे आणि पुण्यातून लोणावळ्यातून दूरदूरून मोठे पर्यटक त्या ठिकाणी तो आनंद घेण्यासाठी येतात, कुटुंबाचे कुटुंब येतात. त्यामुळे ते एक पर्यटन क्षेत्र झालेलं आहे. ठिकठिकाणी हॉटेल्स वगैरे स्टॉल लागलेले आहेत, वैध अवैध व्यवसायसुद्धा त्या आजूबाजूला परिसरात सुरू आहेत. आणि तिथे मग आंघोळीला गेल्यानंतर काही कुटुंब, ज्या कुटुंबातील सहा ते सात, जवळपास आठ दहा नागरिक किंवा ते घटक हे तो पूल लोढा पा म्हणजे वरून पडणारा पाऊस आणि त्याच्या त्याच्यातून जाता येता येईल अशा पद्धतीचा जो म्हणजे लोढा क्रॉस करताना की या काठावरून त्या काठावर जात होते. दरम्यानच्या काळामध्ये एकदम डॅममधून पाणी मोठ्या प्रमाणात सुटलं आणि त्यामुळे आपण तिकडे जाऊ शकत नाही, इकडे जाऊ शकत नाही. अशा परिस्थितीत त्या असलेल्या दग प्राप्त असलेल्या दगडावर हे संपूर्ण कुटुंब काही वेळ अर्धा एक तास उभं असल्याचं अक्षरशः तिथे उभे असणाऱ्या हजारो डोळ्यांनी ते बघितलं. काहींनी प्रयत्न केला, काही झाडाच्या डहाळ्या तोडल्या वगैरे काढल्या आणि ते तिथपर्यंत पोहोचू आणि त्यानिमित्ताने काय केलं आपण ओढू, पण तरी नियतीला ते मंजूर नव्हतं. आणि त्यावेळेस नंतर शेवटी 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 नियतीच्या मनात जे होतं तेच झालं की ते अक्षरशः आपल्या डोळ्या देखत उभे असलेले ते चिलेपेले, त्याचे आई वडील, त्या महिला ह्या अक्षरशः लाकडाच्या लोंढक्याप्रमाणे वाहत गेल्या, निर्जीव लोंढक्यासारख्या. आणि हा प्रसंग अक्षरशः अंगावर शहारे आणण्यासारखा होता. आणि मग त्याच्याच ते माहिती गेली सगळ्याकडे, बातम्या झाल्या, हे झालं, ते झालं, दूरदर्शन टी व्हीवर आलं, त्याचे व्हिडिओ काही स हे झालेले ठिकठिकाणी शेअर झाले, लाईक झालं. त्यानंतर सरकारला जाग आली. आणि आज सकाळी एक बातमी मी वाचली, ऐकली टी व्ही नाईन चॅनलवर की महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी त्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच पाच लाख रुपयाची मदत दिली. संपला अध्याय. मंडळी, तुमच्या प्रत्येकाच्या ऐकण्यात आले असेल, प्रत्येकाच्या, मी माझ्या ऐकणारे जे दहा हजाराच्या वर सबस्क्रायबर आहेत ना, किंवा त्याहीपेक्षा जास्त लोक जरा बघत असतील तर त्यास प्रत्येकाच्या स्मरणात किंवा पाहण्यात आलेल्या घटना असतील. तुमच्या भागामध्ये एखादा अपघात, मग तो रस्त्यावरचा असो, विहिरीतला असो, काही शासकीय कामाच्या कामातून असो, काही खड्डे असतात त्याच्यातून असो, किंवा एखादं काहीही जे घडते ना, ते पहिल्यांदा घडल्यानंतर त्याच्यातल्या त्याच्या मृत्यूच्या नातलगांचं सांत्वन करायचे म्हणून त्याला पैसे दिले जातात सरकारी तिजोरीतून. जणू ते पैसे या मंत्र्याच्या आजोबाचीच पेटी आहे काय, दिल्या जातात. सहानुभूती आहे, ठीक आहे, प्रत्येक सरकार देतात, आखतुरी देतात, दिलंच पाहिजे, कारण तेवढ्याने थोडंसं दुःख हलकं होईल असा प्रयत्न सरकार, असं सरकारला वाटते. पण कवडीचंही दुःख त्या कुटुंबाचं कमी होत नाही, कवडीचंही कमी होत नाही. तुम्हाला वाटते की मी आम्ही अशी मदत केली म्हणजे खूप दुःख कमी, नाही, गेलेला माणूस येत नाही आणि त्याची सरसुद्धा येत नाही त्या पैशातून. पण सरकारला वाटते आपण काहीतरी करतोय आणि सामान्य लोकांना किंवा त्या आजूबाजूच्या त्या नातलगांना असं वाटलं पाहिजे सरकार पाठीशी आहे, त्यामुळे नातलगांना असं वाटते ठीक आहे सरकारकडून मदत मिळाली, आपल्याला आता काही टेन्शन नाही, ठीक आहे, त्यांचा ते सावरतील.
तर तेव्हा मी असं म्हणत होतो की तेव्हा तुम्ही ठिकठिकाणच्या घटना वाचता, पुलावरून गाडी पडली, एखाद्या ठिकाणी बैलबंडी पडली, रेल्वेच्या रुळावरून रेल्वे घसरली, हवेतून चालणारं विमान पडलं, समुद्रामधलं एखादं बोट क्षतिग्रस्त होऊन तिथं ते ब्रेक झालं आणि त्यामुळे जीवितहानी झाली. असे कित्येक उदाहरणं आहेत की ज्यामुळे हा व्हिडिओ तास दोन तासाचा होईल किंवा तरी थांबणार नाही. तर हे सगळं घडल्यानंतर सरकार अगदी बिलकुल जसं आपण एखाद्या नातलगाच्या घरी बसायला जातो, भेटायला जातो, त्या पद्धतीनं तिथं जाते, तहसीलदाराकडून सगळी यंत्रणा होते आणि दळकन आणि त्याची बातमी दुसऱ्या दिवशी येते की यांना पाच पाच लाख दोन दोन लाख, म्हणजे पन्नास हजारापासूनची ही रक्कम आता पाच लाखापर्यंत गेलेली आहे. नाही, माझ्या माहितीपर्यंत दहा हजारात होतं पूर्वी, दहा हजारापासून तर पाच लाखापर्यंत गेलेली आहे. साहजिक महागाई वाढलेली आहे वगैरे वगैरे. तर माझं हे म्हणणं आहे की पुलावरून गाडी पडली, आमच्याकडे पूर्णा नदीवरून तब्बल सात आठ वर्षा अगोदरची गोष्ट आहे, दहा वर्ष होता जवळपास असं वाटते, कारण पातुर्ड्यातील जवळपास शेगाव ते पातुर्डा वगैरे कोणती बस होती, ती पुलावरून येत असताना पुलाला कठळे नसल्यामुळे कठळे नसल्यामुळे म्हणजे चूक कोणाची, सरकारची, कठळे नसल्यामुळे ती गाडी संध्याकाळच्या वेळी येत असताना खाली पडली आणि त्याच्यात पंचवीस ते तीस लोक यांना जलसमाधी मिळाली. म्हणजे त्यांचं मरण त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी बघितलं. आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळी यंत्रणा धावली, हे आलं ते आलं ते आलं ते आलं, आणि नंतर तो शोककळा अमुक ठमुक काय ते झालं त्या पातुर्ड्या गावामध्ये. एका दिवशी वीस पंचवीस लोकांचे मृतदेह जेव्हा स्मशानभूमीत गेले तेव्हा त्या पातुर्ड्या गावाची अवस्था त्या गावकऱ्यांनाच माहीत. मग आता एक कानकोंडा सरकार तात्कालीन जी असेल ते ते जे असेल ते त्यावेळी त्या सरकारचे प्रतिनिधी वगैरे आले आले सहानुभूती अमुक ढमुक, आणि मग काय काय निधी द्यायचा आहे ते देऊन टाकलं आणि सांत्वन करून निघून गेले. मी असं म्हणतो मंडळी, केवळ एका अधिकाऱ्याच्या दिरंगाईमुळे किंवा एका अधिकाऱ्याचं त्या यंत्रणेवर असणारं दुर्लक्ष यामुळे पंचवीस सत्तावीस जीव एका दिवशी गेले. तो अधिकारी आज त्या खुर्चीच्या जागेवरच आहे, त्याचं काहीही झालं नाही. ड्रायव्हर गेला, कंडक्टर गेला, बाकीचे कुटुंब गेले, कुटुंबाचे पालक गेले, या नालायकाचं काहीच झालं नाही.
असं ठिकठिकाणी आहे. मध्यंतरी एका फुलाचा खड्डा खोदून असताना रात्रीच्या वेळेस एक स्वार मोटरसायकलवर आला, कुठलंही डायरेक्शन बोर्ड किंवा फलक लावले नसल्यामुळे सरळ गेला आणि फुलाच्या खड्ड्यात पडला, तिथंच मेला. काही तासांनी नंतर समजलं की हा याच्यात कोणतरी पडलेला आहे. पाहिल्यानंतर तो एक पोलीस कर्मचारी होता, त्याला काढल्या गेलं. काय चार आठ दिवस चर्चा झाली, नशा पिला होता, दारू पिलेला, अशी नमुक अशी, त्याच्यावर आरोप लावले गेले. काय ते द्यायचं आहे त्या पोलिसाच्या पत्नीला मदत दिली गेली, पण ना ठेकेदारावर कारवाई ना त्या बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यावर कारवाई. सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना एवढं पाठीशी घालते एवढं हे आता आता आपल्याला समजते आहे, पण त्याच्यावर साधी निलंबनाची कारवाई, बडीतर्फाची कारवाई काहीही नाही. तर असे प्रकार राज्यामध्ये ठिकठिकाणी घडतात. आणि त्यामुळे आता मी मूळ मुद्द्यावर येतो की हे हे जे असे काही जेव्हा घडतात तेव्हा त्या माझ्या वडिलांनी जो चटका मला दिला होता त्याची आठवण येते की खरंच सरकारला तेव्हाच जाग येते किंवा तेव्हा ते खळकन उठते, जागी होते की जेव्हा एखादा मोठा हादसा होते ज्यामध्ये हजारो शेकडो लाखो पाच दहा वीस जीव जातात, म्हणजे बळी दिले जातात, बळी घेतल्या जातात. आणि मग तेव्हा जी कोणती सरकारं त्यावेळेस असतील त्या सरकारला जाग येते आणि मग सांत्वन होतात. असंच सांत्वन भुशी डॅममध्ये गेलेल्या कुटुंबाचे झालेलं आहे. भुशी डॅम हे सध्या राज्यातलं एक चांगलं मोठं पर्यटन स्थळ असताना या ठिकाणी असणारी कायदा सुव्यवस्था, पर्यटन विभागाचे जे कर्मचारी अधिकारी कुठं गेले होते? एवढं मोठं धरण असताना या ठिकाणी डुबणाऱ्या लोकांना वाचवण्यासाठीची यंत्रणा कुठं गेली होती? मोठ्या मोठ्या धरणाच्या जवळ ही सर्व यंत्रणा असते, ही गेली कुठं? मग अजितदादा पवारांना माझं म्हणणं हे आहे की दादा तुम्ही पाच पाच लाख रुपये दिले मान्य आहे, सरकारी तिजोरीतून तुम्ही दिले मान्य आहे, किंवा तुमच्या जवळूनही तुम्ही उद्या मागं देऊ शकता, कारण पुणे वगैरे तुमचा परिसर आहे. पण हे तुम्ही कधी शोधाल की या ठिकाणी असणारी यंत्रणा गेली कुठं, त्या ठिकाणचे पोलीस कुठे गेले, त्या ठिकाणी यंत्रणा करते काय? अशा नदीतून जेव्हा हे लोक बाहेर जातात, काठाहून त्या काठावर जाण्याचा प्रयत्न करतात, जो धबधबता झरा आहे मोठा वाहणारा, त्यावेळेस त्यांना अटकाव का नाही केला गेला?
असे अनेक प्रश्न या निमित्ताने येतात. पण सरकारला त्याच्या खोलात जायची आवश्यकता वाटत नाही, कारण तिकडच्या खोलात जर गेलं तर इकडे आमचं घरात तिसरंच काय होते ना, आज काय तर उद्या काय. त्यामुळे सामान्य जनतेवर सरकारला काही घेणं देणं नाही. एखादी योजना आणली, लोक नांदी लावून दिले, आपलं इकडे सुरूच, याचे दोन त्याचे दोन, याचे फोडले त्याचे फोडले, त्याचे घेतले याचे घेतले, आणि सकाळी सकाळी बोंबलणं भाषण. मग यांनी असं म्हटलं, त्यांनी तसं म्हटलं, तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे. मंडळी, दहा पाच वर्षापासून तुम्ही पहा की कोणता मंत्री तुमच्या मतदारसंघामध्ये आलाय, की कोणत्या मंत्र्याला पालकमंत्री म्हणून तुमच्या ठिकाणी जनता दरबार घेतला, कोणता आमदार तुमच्या तालुक्याच्या गावी महिन्यातून एक वेळ तरी येते, एक वेळ, आणि विचारते समोर सामान्यांना की काय तुमच्या समस्या आहे. आम्ही निवडून दिलेले हे आमचे लोकप्रतिनिधी इतके बेईमान निघतील असं स्वप्नाधिक आम्ही ऐकलं नव्हतं, पाहिलं नव्हतं. पण अशी बेईमानांची फौज या लोकप्रतिनिधीच्या निमित्तानं आम्हाला दिसते. आणि हेच लोक मग पुन्हा आता निवडणूक आली म्हणजे आपल्या घरी हातपाया जवळ येतात, भाऊ मी आहे बरं, हो मीच आहे, ते मागच्या वेळेस बरं झालं, आता यावेळेस तुम्ही पाहिजेच, कारण ते राहिलं सुलं आता करून देतो बरोबर. म्हणजे पाच वर्षामध्ये आपण जे एखादं काम सांगितलं होतं ते झालं नाही, पण ते तुमचं काम करण्यासाठी आता मला तुम्हीच निवडून द्या, आता तुमचंच काम करतो. यासाठी म्हणून असणारी ही सर्व लोकशाही आणि या लोकशाहीतला घटक हा अत्यंत निढावलेला आहे मंडळी. त्यामुळे अशा निढावलेल्या मंडळीमध्ये निश्चितच अजूनही कित्येक बळी जातील. आणि हे बळीराजाचं सरकार नाही, बळीराजाच्या हिता सरकार नाही, बळी घेणाऱ्यांचं सरकार आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा, आणि तुम्ही खरं हा पूर्ण व्हिडिओ ऐकला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.